नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कर्जमाफीविषयी महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जर कर्ज माफ होणार तर ती कोणत्या सालचं होणार, कोणत्या वर्षीचं होणार हे आपण आज बघणार आहोत. तर दोन हजार सतरामध्ये जी कर्जमाफी झाली होती ती कोणत्या शेतकऱ्यांना मिळाली, किती शेतकऱ्यांना मिळाली. काही शेतकरी बरेच त्या माफीमध्ये बसले नव्हते. आता जे कर्जमाफीची जे हालचाली चालू आहेत त्यामध्ये खरंच कर्जमाफी होणार का? हा आपला हा देश कृषीप्रधान देश आहे, पण या कृषीप्रधान देश आहे पण शेतकऱ्यांना कर्जबाजारी व्हावे लागत आहे. कारण अवेळी पाऊस, दुष्काळ असे बऱ्याच कारणामुळे शेतकरी हा कर्जबाजारी झाला आहे. योग्य भाव हा शेतीमालाला शेतकऱ्याच्या योग्य भाव नाही त्या आणि दुष्काळ, गारपीट, नैसर्गिक आपत्ती अशा या सर्व कारणामुळे शेतकऱ्यांना कर्जबाजारी व्हावे लागत आहे आणि त्यामुळे शेतकरी हा आत्महत्येस बळी पडू लागलेला आहे. तर बऱ्याच जणांचे कमेंट आहेत असे सोशल मीडियावर आहेत की कर्जमाफी होणार आहे, कर्जमाफी होणार आहे, पण ती आपण खरंच कर्जमाफी होणार आहे का, असा कोणता जी आर आला आहे का शासनाकडून कर्जमाफीचा, हे आपण आज बघणार आहोत. तर असा कोणत्याही प्रकारचा तरी जी आर अजून आला नाही. दोन हजार सतराचे जे कर्जमाफमध्ये जे बसलेले आहेत त्यांचीच त्यांच्यासाठीच हा म महत्त्वाची माहिती आहे. दोन हजार सतरामध्ये ज्यांचं कर्जमाफ झालं नाही, जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर पण अजून पुनर्गठन जे येणारे जे पन्नास हजार रुपये जे रेग्युलर शेतकरी आहेत त्यांचे पण काही आले नाही, ते कधी येणार. जे राहिलेले आहेत त्यांच्यासाठी जी मंजुरी आहे पन्नास हजार रुपये रेग्युलर जे शेतकरी जे येणार होते ते पण त्या शेतकऱ्यांना भेटणार आहेत. तर दोन हजार सतराची जी माफी आहे ती काही शेतकऱ्यांना भेटली नाही. जर दोन हजार सतरामध्ये ज्यांनी कर्ज घेतले असेल त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार आहे मित्रांनो. तर ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तर दोन हजार सतरामध्ये कोणी कर्ज घेतला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा. तर पुढील जर महत्त्वाचा जी आर जर आला कर्जमाफीबद्दल तर आपल्या चॅनल आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवला जाईल. धन्यवाद मित्रांनो.